हाय फ्रेंड्स, मी अर्चना नालमवार, शीतल किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नेट डोसा. चला तर बघूया. इथे आपण एक पेन पॅन घेऊया. यामध्ये दोन चमच तेल घालूयात. आता तेल तापलेलं आहे, यामध्ये आपण जिरं घालूयात. दोन आपण मिरची कट करून घेतलेली आहे. यामध्ये एक ऑनियन आपण चॉप केलेला आहे तो घालूया. हा तांबूस होईपर्यंत भाजून घेऊयात. आपण हे एक दोन मिनटं भाजून घेतलेला आहे कांदा. त्यामध्ये आपण आलं लसूण जिरे पेस्ट घालूयात. याला एक ते दोन मिनटं भाजून घेऊयात. हे आपण छान प्रकारे भाजून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धी वाटी आपण बेसन घालूयात. याला छान प्रकारे भाजून घेऊया. यामध्ये आपण आता गोबी घालूयात. तुमच्याकडे जर मटार, गाजर, कोणत्या पण भाज्या घालू शकता. याला छान मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण मसाले घालूयात. अर्धा टीस्पून चम तिखट, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला, खडा मसाला आपला, थोडीशी हळद आणि याला छान मिक्स करून घेऊया. छान भाजून घेऊयात. छान मिक्स केलेला आहे, भाजून झालेला आहे. आपण आता गॅस बंद करूयात. हे आता सारण थंड झालेलं आहे, मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेलं आहे. आपण आता वाटून घेऊयात. आपण छान सारण वाटून घेतलेलं आहे. यामध्ये आपण दोन आलू उकळून घेतलेले आहे ते घालूयात.
यामध्ये ब्रेड क्रम्ब अर्धी वाटी छान मिक्स करून घेऊयात. आता आपण आलू गोबी कबाब बनवून घेऊयात. हाताला थोडं तेल लावून कबाब बनवून घेऊयात. यामध्ये आपण अशी कोणती पण स्टिक घेऊ शकता तुम्ही, तिथे घालून आणि पॅन पॅनमध्ये ठेवून भाजून घेऊयात. याला छान आपण भाजून घेऊयात. थोडं तेल घालत आहे. आता आपण हे तांबूस झालेलं आहे. आता आपण डोस्याचं सारण घेतलेलं आहे, त्यांनी आपण अशी स्क्वेअर बनवून घेऊया. अशी दाट दाट बनवायची आहे छान प्रकारे. इथे डिस्टन्स नसावे. हे आता छान ब्राऊन झालेलं आहे. यामध्ये कबाब ठेवूया इथे. गार्निशसाठी छान शिमला मिरची, कांदा, यावर अशी खोबऱ्याची चटणी घालूया. याला असं रोल करून घेऊया. खालचा भाग छान दाबून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व करताना निघणार नाही. हा आपला रेडी झालेला आहे net dosa. Please like and share.